मिरॅकल फाईव्ह ई बाईक तेराहून अधिक वर्ष पारखलेली किंमत रुपये त्रेचाळीस हजारा पासून सुरुवात महिन्याच्या पेट्रोल इतका यम एम श्रीमान एंटरप्राइजेस शॉप नंबर एक कनडा भवन शेख हॉस्पिटल समोर रामदेव हॉटेल नजीक नेहरू नगर बेळगाव संपर्क नऊ चार चार नऊ आठ एक नऊ नऊ तीन दोन आरोग्याच्या तक्रारींकडे अलीकडे संधिवात म्हणजेच सांदे दुखी गुडगे दुखी पाठदुखी मानदुखी यांच्या तक्रारी वाढत आहेत त्याचप्रमाणे रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण वाढले असून वेगवेगळ्या प्रकारे हाडांना इजा पोचत आहे स्नायूंच्या व हाडांच्या या दुखण्यावर प्रामुख्याने कॉलेज रोडवरील श्री ऑर्थो अँड ट्रॉमा सेंटर कार्यरत आहे हॉटेल सन्मानच्या मागे असलेल्या या हॉस्पिटलची सुरुवात दोन हजार पंधरामध्ये तत्कालीन आरोग्यमंत्री रमेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आले श्री ऑर्थोमध्ये आज मॅक्सिलो फेशल शस्त्रक्रिया दुभांगलेले ओट आणि टाळू प्लास्टिक सर्जरी डायबेटिक फूड प्रत्यारोपण गुडगा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया नाक हात कान वेंग, यांचे व्यंग यांच्या शस्त्रक्रिया अपघाताच्या जखमा रक्तवाहिन्यांचे आजार व शस्त्रक्रिया कर्करोगाच्या शस्त्रक्रिया व्हेरिकोज व्हेन उपचार व शस्त्रक्रिया गालावर डिंपल तयार करणे चामखेळ काढणे अंगावरच्या गाठी काढणे आदी उपचार केले जातात याविषयी आमच्या प्रतिनिधींनी तेथील डॉक्टरांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया आय ऑर्थोपेडिक सर्जन and director of sri ortho and trauma center so, at least since last two years we are catering in uh, various department services especially accident emergency trauma care orthopedic surgery being i am an orthopedic surgeon i am catering a uh, wide variety of uh, orthopedic surgeries so our hospital is giving good results in a very low cost so i am happy to give these services since last two years in a uh, belgam in a very competitive rates so recently one years back we got empanelment for the sas that is government health scheme that is ayushman bharat and arogya karnataka so after that all the apl card holders and bpl card holders can get treatment in our hospital free of cost so i am happy to announce this and we have got fully accreditation of nabh so because of that we have got empanel with around Private 10 to 12 private in uh, insurance companies. We have got two operation theatres, which one of that one is a fully uh, high-tech uh, laminar flow OT, so that we can do high-end surgeries like joint replacement and neurosurgeries and spine surgeries. Uh, pediatric orthopedic surgeon, plastic surgeon and neurosurgeons. They are giving very good results. Recently, we had two two days back. वी हॅड अ गर्ल कॉलेज गर्ल फॉल अँड हॅड अ इंजुरी टू द अपर आर्म अँड देर वॉज अ ब्रेक आर्टरी कट फ्रॉम द अप्पर अराउंड फाय सेंटीमीटर टू एट सेंटीमीटर सो अवर प्लास्टिक सर्जन सक्सेसफुली जॉईन द आर्टरी बायपास आर्टरी ग्राफ्ट सो द गर्ल्स हँड इज गुड सो सच रेअर केसेस वी आर डुईंग अँड वी विल सच केसेस विथ हाय रिस्क केसेसो या हॉस्पिटलमध्ये एकूण एकशे दहा स्टाफ आहे चार एमबीबीएस डॉक्टर व वा नऊ वैद्यकीय अधिकारी आहेत हॉस्पिटलची स्वतःची रुग्णवाहिका असून दोन सुसज्ज ऑपरेशन थेटर आहेत दहा बेडचा आय सी यू विभाग आहे सर्व उपकरणांनी सुसज्ज अशी लॅबोरेटरी आहे तसेच महिन्याच्या प्रत्येक सहा व एकवीस तारखेला सकाळी नऊ ते तीन या वेळेत मोफत तपासणी शिबिर आयोजित केली जाते दारिद्र्य रेषेखाली रुग्णांसाठी मोफत वॉर्ड आहे हे हॉस्पिटल पन्नास खाटांचे असून एकूण अठरा डॉक्टर येथे काम करतात यापैकी काही डॉक्टर डॉक्टर आहेत सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर वर क्लिक करा